नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आमचे मार्गदर्शक, कुशल संघटक आणि शिवदर्शन सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय उत्तम नाना जाधव यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक शिवदर्शन मित्र परिवार, खानापूर रोड, विटा. विट्यातील एम डी ड्रग्ज प्रकरणात पोलिसांनी आणखी तीन आरोपींना गजाआड केलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ही धडक कारवाई केली आहे. ड्रग्ज प्रकरणातील मास्टरमाइंड सरदार पाटील याच्यासह तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. विटा येथील कार्वे एम I D सीत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने छापा टाकून सुमारे तीस कोटी रुपयांचे एम डी ड्रग्ज जप्त केले होते. या कारवाईत पोलिसांनी विट्यातील बलराज कातारी याच्यासह तीन जणांना अटक केली होती. या तिन्ही आरोपींकडे कसून चौकशी केली असता या एम डी ड्रग्ज प्रकरणात आणखीन तीन आरोपींचा समावेश असून वाळवा तालुक्यातील सेनेगावच्या आरोपी सरदार पाटील यांनी ड्रग्ज कसे बनवायचे याची माहिती अन्य आरोपींना दिल्याची माहिती उघडकीस आली आहे. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत सहा आरोपींना अटक केली आहे. याबाबत बोलताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले,
विटा पोलीस स्टेशन इथं दाखल बावन्न ऑब्लिक पंचवीस गुन्हा नंबर, यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागानं छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे तीस कोटीपर्यंतचा जो मुद्देमाल जप्त केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला तीन आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली, त्यांना अटक करण्यात आली. आता त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे. त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली तर यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन तीन आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून त्या पोली आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत, त्यासाठी स सखोल कसून तपास करू आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे, नेक्सस आहे, ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही, यासाठी पोलीस विभाग पूर्णतः काळजी घेत आहे आणि आपल्या.